मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी आपण बोलणार आहेत त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये हॅपीनेस आणतील. आणि त्यातली पहिली गोष्ट जी नंबर वन गोष्ट आहे ते म्हणजे spend time with positive vibe people. अशा लोकांशी बरोबर टाइम स्पेंड करायचा ज्यांचे वाईब्स चांगले आहेत, त्यांचे त्यांचे चांगले व्हायब्रेशन्स आपल्याला मिळत आहेत. कारण की जर आपण निगेटिव्ह व्हायब्रेशन्स वाल्या लोकांशी जर आपण राहिलो तर वी आपण आपण म्हणतात ना की लाईक अट्रॅक्ट लाईक, जशा टाईपच्या लोकांशी आपण राहतो तसेच आपण बनतो, संगतीचा परिणाम. तर स्टे म्हणजे आपण आपलं जे असोसिएशन आहे, there is a power in association, association मध्ये खूप पॉवर आहे. तर मॅक्झिमम प्रयत्न करा की पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स वाल्या लोकांबरोबर तुमचा टाइम स्पेंड करा. त्याच्यामुळं आपण आपले थॉट प्रोसेस चांगली राहील, आपली थिंकिंग चांगली राहील, आपल्या आपल्या लाईफमधून, आणि आपण पण वाईब्स चांगल्या देऊ चांगल्या लोकांना, आपण पण आपले व्हायब्रेशन्स पण चांगले राहतील. त्यामुळं आणि it will give you a great happiness, you will learn lot of great things in life. तुम्हाला चांगल्या गोष्टी शिकायला पण मिळतील आणि आपले vibrations, basically everything is all about energy. सगळ्या गोष्टी एनर्जीवरती आहेत. जशी आपण एनर्जी बाहेर देतो तशी एनर्जी, तशाच गोष्टी आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करतोय आपण. जर आपण जर ह्या लोकांकडून निगेटिव्ह वाईब्स घेऊ, निगेटिव्ह व्हायब्रेशन्स आपल्याला मिळतात, तर आपल्या पण आपण पण निगेटिव्हच बनत चाललेलो आहे मग दिवसेंदिवस. त्यामुळं make sure you are spending your most of the time with positive people, positive ज्यांचे वाईब्स चांगले आहेत, जे हॅपी आहेत, internally they are happy people, stay with them. त्यांच्याबरोबर राहायचा प्रयत्न करा, त्यांच्याबरोबर राहण्याचा वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे क्लीन अप your space. म्हणजे काय, तुम्ही जिथं बसता, तुमची ऑफिस, तुम्ही जिथं काम करता किंवा तुमच्या घरामध्ये तुमचे टेबल, तुमचे ड्रॉवर्स क्लीन करा. Because lot of energy ह्या गोष्टींमध्ये आपली जाती. जर सगळीकडे पसारा असेल, आपल्या टेबलवरती खूप पसारा असेल, तर या सगळ्या गोष्टी आपली एनर्जी सक करत असतात. आपल्याला माहिती नाही, पण या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला आपल्याला मेंटल पीसवरती अफेक्ट होतो, याचा आपल्या हॅपीनेसवरती अफेक्ट होतो. त्यामुळं आपले जे ड्रॉवर्स आहेत, जे अननेसेसरी वस्तू आहेत, वर्षानुवर्ष पडलेल्या वस्तू आहेत, त्या काढून टाका. जर त्याच्यातून आपण जागा निर्माण करू तर चांगल्या गोष्टींसाठी आपण स्पेस तयार करतो.
आपल्या लाईफमध्ये. त्यामुळे ज्या खराब गोष्टी झालेल्या आहेत, आपण उगाचच त्यांना सांभाळून ठेवतो, त्या गोष्टींना काढून टाका, स्पेस तयार करा, क्लीन अप your space. आपले ड्रॉवर, आपले कबर्ड्स किंवा ऑफिसेस, आपल्या ऑफिसेसमध्ये जागा जेवढी आपण म्हणतो ना लेस is more, जेवढं कमी पण तेवढं चांगलं, तेवढं ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानी आपण आपली एनर्जी प्रोटेक्ट करतो, आपण आपल्या स्वतःला हॅपीनेस देतो. Because otherwise all this things consume our energy. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या एनर्जीला सक करतात अँड आपले टास्क कंप्लीट नाही होत आपलं, because of all this negativity around us. ह्या सगळ्या गोष्टी एक निगेटिव्हिटी पसरवत असतात. खूप जर पसारा असेल, खूप जर रूम जर एकदम केऑटिक असेल, एकदम मेसअप मेस्डअप असेल, तर याचा खूप त्रास होतो आपल्याला. त्यामुळं जितकं लेस is more आणि जितकं व्यवस्थितपणा ठेवता येईल तेवढा ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्याने आपल्या हॅपीनेसला पण त्याचा खूप फायदा होतो. थर्ड थिंग जे आपल्या हॅपीनेसवरती खूप अफेक्ट करतं ती गोष्ट आहे overthinking. बऱ्याच वेळा आपण लाईफमध्ये बऱ्याच वेळा असफल का राहतो माहिती का? कारण की असं नाही की आपल्याकडे नॉलेज नाही, आपल्याकडे स्किल नाही, आपल्याकडे टॅलेंट नाहीये. बऱ्याच वेळा आपण लाईफमध्ये असफल राहतो. आपल्या जे लाईफचे गोल्स आहेत, आपले जे लाईफचे हॅपीनेस आपल्याला अचीव्ह करायचे, जे आपल्याला आपल्याला असं वाटतं की देवाने मला ह्याच्यासाठी बनवलंय, हे माझा पर्पज आहे, त्याच्यापासून आपण लांब का राहतो? Why? Because we overthink a lot. आणि ओव्हर थिंक आपल्या हॅपीनेसच्या एक्झॅक्टली अपोजिट काम करतं. आणि जर आपल्याला लाईफमध्ये हॅपीनेस पाहिजे असेल तर आपल्याला ओव्हर थिंकिंग वरती कंट्रोल करावं लागेल. इनफॅक्ट म्हणजे खूप लोक आहेत जे ओव्हर थिंकिंगनी म्हणजे सारखे ओव्हर थिंक करत राहतात. ऍक्शन राहिली बाजूला, ओव्हर थिंकिंगच खूप आहे. फिअरमध्ये अडकलेले आहेत किंवा लॅक ऑफ कॉन्फिडन्समध्ये अडकलेले आहेत. आणि ह्याच्यासाठीच मी एक स्पेशल वेबिनार घेतो की ज्याच्यामध्ये आपण आपल्या लाईफमध्ये कसं या गोष्टी, आपल्याला जे देवाने जे पॉवर दिलेली आहे, आपले जे माइंड हे पॉवर दिलेली आहे, ह्याचा वापर करून आपण आपल्या लाईफमध्ये कशा चांगल्या गोष्टींना अट्रॅक्ट करू शकतो आणि या गोष्टींपासून आपल्याला स्वतःला प्रोटेक्ट करू शकतो. तर त्याच्यासाठी मी एक खास वेबिनार घेतो आपल्या स्वतःच्या ट्रान्सफॉर्मेशनसाठी. तर त्या वेबिनारची लिंक आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे मित्रांनो, तुम्ही जरूर त्या वेबिनारला अटेंड करू शकता. कम्प्लिटली फ्री आहे ते वेबिनार. त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करू शकता. अजून एक खूप महत्वाची गोष्ट जी आपल्याला हॅपीनेस देऊ शकते ती म्हणजे वर्कआउट करणं किंवा योगा करणं, किंवा नाही जमलं समजा योगा करायला किंवा तर चालणं, पळणं, मेडिटेशन करणं, ह्यातलं काही ना काहीतरी एक तर माइंडसाठी आणि बॉडीसाठी.
ह्या माइंडसाठी मेडिटेशन, योगा खूप फायदेशीर आहे. बॉडीसाठी आपण सूर्यनमस्कार, चालणं, पळणं, थोडा व्यायाम करणं, यातलं काहीही जे कॉम्बिनेशन तुम्हाला योग्य वाटते तुम्ही ते बनवून हे करणं इम्पॉर्टंट आहे, कारण की त्याच्याने आपल्या ब्रेनमध्ये हॅपीनेसचे केमिकल्स सिक्रेट होतात. They that gives us a happiness. तर त्याच्यासाठी ह्या गोष्टी करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपण म्हणतो माझ्याकडे वेळ नाहीये, पण आपल्याला वेळ हा कसं ना, it is not about time management, it is about self management. तर आपल्याला वेळ काढणं खूप इम्पॉर्टंट आहे. अजून एक इम्पॉर्टंट ते म्हणजे ज्यावेळेस सकाळी उठतो आपण त्यावेळेस स्वतःला सांगायला सुरुवात करा की आजचा दिवस खूप सुंदर जाणार आहे, ह्या ह्या गोष्टी माझ्या हातून घडणार आहेत, ह्या ह्या गोष्टी मला करायच्या आहेत आणि ह्या गोष्टी मी माझ्या हातून होणार आहेत. पॉझिटिव्हली स्वतःला प्रोग्रामिंग करायला सुरुवात करा. अफर्मेशन्स म्हणा किंवा जस्ट डिस्क सकाळी ज्यावेळेस आपण जर लवकर उठू शकलो, लवकर उठून जर आपण वॉकला जातोय आणि वॉकला जाताना आपण जर पॉझिटिव्ह म्युझिक ऐकतोय किंवा काहीतरी इन्स्पिरेशनल काही थॉट्स ऐकतोय किंवा असे काही चांगले चांगली पुस्तकं जे ऑडिओ फॉर्ममध्ये आहेत ते ऐकतोय किंवा चांगले थॉट्स आपण ऐकतोय किंवा आपण स्वतःशी चांगले चांगले प्रोग्रामिंग आपल्या स्वतःला करतोय, तर it will give you us a great happiness. आपल्याला स्वतःला चांगला दिवस आपला खूप सुंदर जाईल. दिवसाची तुम्ही सुरुवात जर चांगली करताय तर दिवस पूर्ण दिवस चांगला जाईल, तुम्हाला आनंदी फील होईल. तर लवकर उठून जर आपण ह्या गोष्टी करायला सुरुवात करू शकलो तर जबरदस्त आपल्याला हॅपीनेस मिळते. अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे सकाळी उठून जर तुम्हाला वाचनाची आवड असेल किंवा काही पेंटिंगची आवड आहे, हॉबी आहे तुमची, रिडिंग आहे, स्विमिंग आहे, अशी काही तुमची हॉबी असेल तर सकाळी जर एक लवकर एक तासभर जर उठलो आपण, साडे let's say आपण साडेसहाला उठतो तर आपण साडेपाचला उठलो, पाचला उठलो, साडेपाच वाजता किंवा पाचला उठलो आणि जर आपण ते एक तास रिडिंगमध्ये किंवा कुठल्या हॉबीवरती आपण जर काम केलं तर त्याचा पण आपल्याला खूप हॅपीनेस मिळतो. तसंच आपण आपल्या हॅपीनेससाठी आपल्या नियर अँड डिअर लोकांशी टाइम स्पेंड करू तर आपल्याला खूप हॅपीनेस मिळतो. त्यांच्याबरोबर कुठं फिरायला गेलो, कुठं तुम्ही थोडंसं जर्नीवरती जाताय, एक दोन चार दिवसाची ट्रिप अरेंज करताय, कुठेतरी फिरायला जाताय, आउटिंगला जाताय, you get a great happiness. जर तुम्ही तुमच्या नियर अँड डिअर किंवा मित्रमैत्रिणींशी तुमच्या बरोबर फिरायला जाताय तर ह्या सगळ्या गोष्टींनी आपल्याला खूप सारा चांगला हॅपीनेस मिळतो मित्रांनो. आणि it is happiness is आपलं, आपण म्हणू ना की खूप जर आपल्याकडे सगळं काही आहे पण जर आपण हॅपीनेस आपल्या लाईफमध्ये नसेल तर वी आर not complete, आपलं लाईफ कम्प्लीट नाहीये.
त्यातलं जसं मी तुम्हाला सांगितलं की बऱ्याच वेळा आपण आपल्या स्वतःचेच दुश्मन बनून जातो आपल्या मानसिक ताणतणावामुळं, स्ट्रेसमुळं. तर याच्यातून बाहेर पडण्यासाठी जे माझं वेबिनार आहे त्याच्यामुळे तुम्ही जॉईन करू शकता. तुम्ही समजून घ्या की आपले जर पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंडचा आपण जर वापर करून कसं आपल्या लाईफमध्ये आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे त्या डिस आपण अट्रॅक्ट करू शकतो. तर त्यासाठी तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे त्या लिंकला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करू शकता. Thank you so much. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you so much.